तुम्ही आरोप वाल्मिक कराड धैर्यशील का नाही त्या जनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील महते पाटलाने पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा काहीतरी नाव आणलं म्हणून त्या आजबेचा आज खून करताना पुन्हा दुसऱ्याला केला तिथं सागर महते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईवला तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्या वरती मोका पुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील महिते पाटलानं लावला का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढे आपलं काहीतरी नाव येईल खून केला आता कॉम आहे देशातील नंबर ची मराठी न्यूज प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला वड्र समाजाचा आहे तो त्याचाही खून तिथं झाला त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूज मध्ये ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये दैरशील महिते पाटलांनी लावलेले आहे ती दहा ता तिथली आहे खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराडा आहे या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगोटर ठरणार नाही